ए मायानं उर उरका ग पटापटा, त्या सासा सुना येत्याला अजून काय म्हणत्याल, रस्त्यावर पाणी केले, पाणी वाटोळ व्हायले, या येत्याला बोंबलत माझ्या नावानं.
आम्ही काय इथं झोपलाव का काय? मरणाचा धुना आहे की मा इकडं दोन टपा भरले तर ही बकेट भरली, पुन्हा ह्या रगीवर मांजरीनं ब- ब- उलटली. या माणसाच्या कमी घरामध्ये धुनी आहे तर म्हणून आता त्या मांजरीला एक माणसाच्या मागं काम काढ लागलाय. काय त्या सासा सुनाला कवर घेत बसावं? भिवून भिवून मरायचं आलं की त्या सासा सुनाला काय त्यांच्या घरचं पाणी आहे का?
अगं मायानो, त्याला एका जग सासा सुना आहेत ग, त्या बोल बोलू देत नाही का, लय आहेत त्या.
तूच भी- तूच भीम आहे, भिऊ भिऊ वागन मसब लागा. त्यांना भिवून काय कपडे भांडे करायचे का नाही माणसानी?
अगं करायचे ग माय, पण कसं
त्यांना काम धंदे नसतात म्हणून उठत नाचत पळत.
आला आला सगळ्याचा बाप आला.
झाडाला टाक बाळा, झाडाला माग.
आल्या नाचतच.
सगळ्याचा बाप आला. काय म्हणलीस ग?
हं?
काय म्हणलीस?
जा पाणी भरा, वाया चाललंय इथं.
आलत नाचत म्हणलं काय म्हणले?
करामती सासू सुना होता आम्ही, करामती सासू मग हो नाही पिणार.
हो. काढला रे सासू सुना आहे.
असं काय घातलं की माय
बघा ना कसं घातलंय. त्या सासूला तर काय वापाय नाही.
ती फॅशन असते,
सासूला तर जरा बी वपना माय
फॅशन
फॅशन आहे का?
फॅशन म्हण माय.
हा फॅशन.
फॅशन नाही का? थुका उडायला माय होय तिकडं.
अरे ती जाऊ दे, पण त्या लोकांच्या दारामध्ये येऊन धुणं धुवाय तुम्हाला कोणी सांगितलंय का? ते सगळे धुण्याचं घ- पाणी आमच्या घराकडे येत या, तेवढं आम्हाला हाताने काढावं लागतं या. कसं कळत नाही?
मग काढायची तेव्हा का होतंय?
हा, बिना अकलीचे आहेत का काय माय? जरा कळत आहे का नाही? डोकं आहे का नाही जाग्यावर?
नाही ना.
कळाना ना वळाना भाजी भाकर गळाना पायाच्या जणू काही त्यांच्या बापाचा रस्ता आणि पाणी त्याच्या बापाचा असल्यामुळे धुवायला लागले ता. बघ की कसा पाईप लावला या, कसा भरायला लागला ता आयटीला उग नखरे करू करू ती बी.
काय तुमच्या बापाचा आहे का रस्ता? का तुमच्या बापानं तयार करून दिलाय रस्ता? का बोरचं पाणी चालू करून दिलंय तुमच्या बापानं?
हा हा ग बाया, ही मी सरपंच असताना बोर काढलेला आहे, बोर पाडलेला आहे. नाही तर तुम्हाला असं मोठं लट गठुडं बांधून डोक्यावर घेऊन जावं लागलं असतं तिकडं तळ्याला. त्याच्यामुळे तर तुम्हाला आता फायदा व्हायलाय की ग. लय बोलू नका, नाही तर कल्ल्यापासून अशी जीभ उपसून घेईन. कळलं का काळ्या तोंडाचे?
तरी म्हणलं कसा धरतरीवर हावडा उजेड पडलाय की लाईट लावायची गरजच पड नाही आम्हाला.
मग आम्हाला आमच्या
आमच्या घरातली तर लाईटच जाई नाही,
हा.
आम्हाला तुमच्या घरामध्ये लाईट येते का आधी ती सांगा आधी, आणि पुढचं बोला बोला आम्हाला.
आम्ही हो तरी म्हणते दिन रात बोरला कसं पाणी येते तुमच्या नाकात पिना खवत आहो.
लाईटच जाई नाही.
बया बोल धोतर गेलाय वार्या.
नाकामध्ये आहे का पिण्या खाऊ.
शांत बसा, नाही तर दोघीच्या तोंड्या पोराच्या गुळामध्ये बुडवीन बघा. नुसतं पालताच घालीन, चिकट लोळ आहे.
बसाल काय मग झोपे जातात का ग?
हो काय करीत असता
आ, तुला कानामध्ये तुमच्या बाळाचा गु घाईल घालीन.
नाटक केल्यावर?
मग ते बाळाचं कुठे टाकलं आधी?
मम्मी बघा काय, मम्मी ती काय म्हणते बघा तुमच्या बाळाचा.
आ, नकली खाणार गु खाती तुझ्या नवऱ्याचा गु बसा बसा.
आणि काय असं लागतंय?
आ, तू खा की, आम्ही रोज खातो.
दररोज कपडे धुण्या गणित खाता.
गय माय घाणाडी छी छी वाटायला घाण.
आणि तू काय गुत्तर लावून आलीस का? हागत नाहीस आमच्या लेकराला शिशी म्हणायली.
उचलायचा कसला बाया बाया बाया, हा मेंढरावानी केसाच्या सोबत कोण आली या काळ्या तोंडाची? लईच भांडे घासायली, जोर लाव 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 लाव, लई दाखवायली माझ्यात किती ताकद आहे ती. बघा माझ्यात किती ताकद आहे ती, किती भांड्याला जोर लावायली माय.
तुम्हाला सांगायले माझ्या मोठ्या बहिणीला काय बोलू नका. जोर लाव लाव भांडे घासायले तुमच्या वणी तर कसं उखडं पडल्या आणि घर पडलं असेल की आम्हाला तुमचं काम कुचळ येत नाही. मरणाचं घाण पडली असेल बघा जाऊन. इकडं तर निर्मळपणा किती घरात बघा गेलं तर बघतात वकरी इथे.
माझी मोठी सून आहे ती, तिला जर बोलाय जाताल तर मग तुमची काही खैरच नाही. बघा मग पुन्हा कुंडू कुंडूच हाणील घरामध्ये.
काय करतो तू? काय खाईल का ते आम्हाला? काय खाईल का? हा मग पुन्हा बघताल की आम्ही बी तिच्याकडे कशा आहेत आम्ही सासा सुनाची.
डबल का टाकले डोळ्याला?
हा आम्ही आहे सासा सुना आणि तिच्या नाकाला लावताव चुना, कळलं का?
चालू होते डोक्यावाले.
आता ह्यांच्याकडे बघा बरं जरा दोघीकडे ह्यांना दाखवा बरं तुमचा रटा काय असतोय ती. ह्यांना वाटायला आमच्यासारखं हुशार आणि आमच्यासारखं शहाणं कुणीच नाही.
अगलं काय कधी माती रानातली
बघा जरा ह्यांच्याकडे एकदा घ्या ह्यांना मैदानात रिंगणात.
मग बघा त्यांची ताकद, बघा मग तुझ्या आकाची ताकद.
हो माय हो, हाय आमच्या ताकद निर्मळपणा करायची. तुमच्या तोंडातच नाही आमची ताकद ठुलेली. हाय आमची मनगटात बी हाय, बोलण्यात बी हाय, सगळ्याच गोष्टीत आहे.
मनगटात
तुमच्या वणी नुसतं नाही बोल बोल वाऱ्यान धोत, बोल बोल नाऱ्यान धोतर गेलं वाऱ्या.
बरोबर आहे का?
इकडं उभा राहून धरा, भरायचं असतंय.
बोल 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 दुसरं गेलं वाऱ्या. मग तुझ्या बहिणीला बी तिकडे उचलून गर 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 फिरवून टाकेन आणि तुला बी तिकडे तसे टाकेन.
आता आता नाही बोललीस का? पाणी दिसतंय का? पाणी पाणी दिसतंय का?
मी नुसतं ना निर्म्याचं,
तुझ्या तोंडामध्ये भरतीच्या पाणी टाकल गार गार.
मी तर नुसत्या निर्म्याचं पाणी फेकीन तुमच्या तोंडावर.
मामी ह्यांना बघू का हो जरा
माय लय बोलू नको.
बघा बरं रेशमा लयच आल्या भलत्या तालाला त्या. मला वाटतंय माणसं आहेत आपल्या आपल्या कामाचे भलतं लागल्या रान हाणायची तिसरं
तिकडे काय उंदरावणी नाकाची
चिघळलेल्या तोंडाचे.
बघत नाही.
काय बोलायला लागली या काळ्या तोंडाचे? लय जर बोललीस ना तर बघच मग.
हा
पाणी टाकू का पाणी? पाणी टाकी माय धुणं धुईला टाका की माय. हा
मरण्याचं आहे की तिथं पाईप लावलाय की पाईप
बाई अशी हाना हाना काय होतंय हाणला तसल्याच बकेटा फुटक्या.
लगेच म्हणते का ग?
माय असं पाणी टाकायलीस का?
होय तिकडं.
आमच्या बकेट फुटला तुझ्या बोला हे आणून घेणार मग
लगेच कुठं का नो
हा हो बोलाय शिक माय.
नवी खट बकेट.
माझ्या अंगावर पाणी टाकतेस का?
चढी कर तिच्याकडे, चढी कर तिच्याकडची खाली टाकली
होय काय म्हातारडे इकडे बरं.
त्याला गपचिप काम करू द्या. धुणं मरणाचं पडलं या, तुम्ही इकडं व्हा म्हणते गप गुणानं, नाही तर उठले का नाही तुमच्या एक एक कानाखाली जर वडली तर तुमच्या उगा लाल जरत कान सूट झालं पाहिजे. हा अच्छा बोटच उमटले पाहिजे.
करामती सासू
खरंच का मावशी?
सांगू काय? हा
अगं मेंढरावानी केसाचे काळ्या तोंडाचे, अगं तुझे सासू सासरे त्या तुझ्या बारक्या है ना, ती बारकी सून बघ, तिला घरामध्ये आरामामध्ये बसवते आणि या बिचारीला इथं काम करायला लावते तर
माया डोईला बिचारीला लयच काम करू देते रे, माय माय ग बस माय, रडू नको, राहू दे.
बाई.
अगं आहे
आपल्या जीवा आपल्या एका जीवाला आपल्या भोगच लागते, आपल्या जीवाला कसं चेत असते. माय जाते माय, रडू नको.
बोलायचं बरोबर.
हाय मी खंबीर करते म्हणून करते माझ्या जीवावर आराम. तुमच्यामध्ये कुठं तुम्ही सुनाला देता पाच मिनिटाचा आराम म्हणून सु- सुनाला घेऊन चालता बगल मध्ये. आम्ही करता म्हणून ती करते आमच्या जीवावर आईस. तुमच्यामध्ये कुठं सुनाला ताब आम्हाला तिला ताबलायचं हाय लहान धाकटी म्हणून लेकरू हाय तिच्या हातात म्हणून आम्ही देता आराम.
माय माय
तुम्हाला काय करायचं? का जळायला का घराच्या लोक लोकांच्या घरात भांडणं लावायला?
बाया बाया माय माय ग बस ग, रडू नको.
बाई बिचारी बघ
आपल्या जीवाला कसं चेत असतं या.
रडायली गय रडायली गय गबस ग माय.
तिला बघू का अशी इकडे
तिला होईल तेवढं ती काम करते या.
बघा अशी जरा चांगलं घालत्यात मोठं.
ये ग.
का ग नखरच करते सा लगच म्हणते ता.
नगच म्हणतात हा?
नाही भरलं,
ही लाईन नका का ग?
भरलं नाही, नुसतं भरलं नाही.
अय, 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 कुंदरीवाणी नाकाचे लय एका थंडी वाजायली मला, तुझं काय आहे ग?
आमच्या माम्याचे भांडण लावतात होय.
लिपस्टिक वाली नाकाचे बसा बसा लिपस्टिक लावतेस की.
आता
पुण्या- पुण्याची मॉडर्न आली या.
ऐकी मग मॉडेल.
बघ की माय काळी पुण्याची मॉडर्न.
ढेकळामध्ये आहेस का?
अगं याला ढेकळामध्ये टाकलं तर ओळखू बी यायची नाही.
तू कशात टाकून येत?
माय तुम्ही लयच ओळखू आता वय खोऱ्यावनी दात घेऊन तुमची
बर बर.
आ दिसायला आहेस का ग दिकनी?
फराळे लय बोलू नको तू, कळलं का?
आहे की देखणी.
हा नाहीतर काल्यापासून जीभ उपसून घे. अगं तुला असंच घरामध्ये काम कराय कराय लावू लावू तुझा पिटा पडतोय तरी तुला कळत नाही. अशी कशी येडी आहेस गाय, लय भोळी आहे ग, त्याच्यामुळे सगळं काम करते. गबस माय रडू नको.
हो तू आली काय घरात आमच्या काडी लावायला? होय ग, करू दे. आम्ही आमच्या जीवावर तिला बसवीत आहोत.
माय मावशीला परा राबीती ग.
हा कळ लावी कळशी ना आग लावी तुळशी.
माय माय
माय माय मावशी कसं जायला गाय, माय मावशी गबस रडू नका.
हो तुम्ही हिंड फिर्या याचा दार त्याचा दार बाय माझ्या तोंडात मार करीत हिंडायचं.
गवस माय मावशी, गवस गवस माय मावशी, रडू नका.
माय मावशी रडू नका, जाऊ द्या.
अगं तुम्हाला हाय का वळ ग जरा तरी लाज आहे का म्हाताऱ्या व्हायला की?
तर
आ तुझं आहे का
गबस
येतात
दाखली बारीक आहे का उंचाई झालीच की ते पण तुला लाज ना द्या बांधलाय बोजच खाया.
अगं मग तुझ्यावर हिंडत आहे का मी गावात खरे?
झिंज्या उडवीत आणि पोरं भिडवीत येतात.
मग हिंडतेच की.
बया लाज नाही गे माहीला तर निवळ नुसतं
जिंजा उडवी.
बाबा मग
येड्यावानी करते.
आता हिथं कळ लावली हिच्या जवळ, तिथं जाऊन इगळीच कळ लावता अल्प. ती काय गरीब गाय नाही, तुमच्या झिजीचा घाणाच करील ती.
गरीब गाय गोट्यात जाय, गरीब गाय पोटात काय.
हा म्हणूनच म्हणलं तिच्या जवळ तरी निदान जाऊ नका.
आ, आम्ही आहे का तिकडे गेल्यावर ते आमच्या झिपरीचा घाणा करी का उलट आहे का तिच्या करी मी झिपरीचा घाणा.
करील करील. अरे देवा,
कसं वाटलं
आमचा सनका
जा बरं, जा जा तिच्याकडे जा.
बघा मावशी.
हा जा,
हा नाद करा
बघा मग मावशी, बघत राहा तुम्ही, बघत
जाऊन या.
पण माझा
राहा.
अगं काकू,
कुठं
तुमची पायाकून आली ना, जा, पायली भरून आली तुमची, जा.
अगं अय काकू, ह्यांच्या अंगात निस- जीव नाही, निसता तोंडातच आहे.
अवसान.
अ, तुझ्यामध्ये हाय का ग जीव एवढं एवढंच घेऊन
ए, ए, चिचुंद्रीवाणी नाकाचे लय मोठा मोठा रागूचं पाणी प्याल्यावानी बोलायलीस ग. हा काळ्या तोंडाचे
अगं तुमचा तुले गोरे आहेत का?
चिव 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 म्हणी.
इतभर नाकाचे.
इथभर नाक आहे का?
हो माय
एवढं नाक आहे माझं.
अगं कोंबडी वाली तर दिसायलीस की
असू दे की मग.
अगं तुला शिपीना खरडीन म्हणलं तर हाय का ग मास?
बघा की
बघायचं का? चल बरं.
निस हाड का हाय. बघ हिला का काम करू करू डोकं आहे का चक्कर आली बाई ही ही हिज.
बाई चक्कर यायला लागली बिचारीला. पाणी दे पाणी दे.
चक्कर येईल इथं धुवाय बसा की मग इथं कपडे होय भांडण लावायला बरं आला.
कुठे बाई उचलून घेते
राहू माय, जा तिकडं माय, डोकं खाऊ नका माझं तुम्ही आता.
अग धुवायला तर धुऊ दे की ग.
तुम्हाला कळणार झालंय का माणूस माझ्या डोक्यात हाणायला तर आज माझ्या डोकं बांग बांगा करायला.
हो, डोकं बंद बघ करायला
नका माय प्या तुम्ही तुमचं पाणी बी प्यायला उकाडता उकरून तुम्ही.
पाणी पा मामी पुन्हा म्हणतात पाणी पाजलंय.
नका माय पी
पाणी पाजलाय तुला, चहा पाज आम्हाला.
काय बाई घुली आहेत ग माणसं.
हा मग
माया बिचारीला कुणीच पाणी द्यायला नाही ग.
बस झालं मला नका.
पी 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 पी.
कॅमेऱ्यावर
उंदरावणी तोंडाचे.
आमचं पाणी लागतं केलेस खरं का तो?
दे आता आमचं पाणी झाडचं आणून.
हो की तिकडं
ढबरे ढबरे तोंडाचे ग, ढबरीचा बाप.
मावशी प्या माय तुम्ही. धरा. थांबा मला पिऊ द्या.
बोलत बोलत बापाकडे जात्यात, मायाकडे जात्यात, कामापुरतं नाही करा तिथल्या तिथं, नाही त्यांच्या तोंड धरू धरू दिसते किरडावणी चियासावे.
तुला काय का
तुला काय तुझ्या माय बापाने ज्ञान गिन्यान दिलंय का नाही ग?
तुला दिलाय काय म्हातारडे होय तिकडं.
म्हातारी झाली माय तरी हिला गिन्याचा पता नाही.
माय मावशी की आहे का लेक मावशी की मावशीची नात नाही आहे ग कडू.
मावशी की नाद बहुत त्याच्या आगाव आहे.
अगं असं हिंगाच बघितलं नाही.
हा. अगं तुम्हाला लाज आहे का जरा तरी? लोकांच्या दारामध्ये जसं कोण पाणी जाऊ देत आहे का?
नाही का ते कोण करतं म्हणते काही पा धुणं भांडी करून गेलं का
कळत आहे का नाही जरा?
बघा ते पाणी कुठवर गेलो या.
बरं ते पाईपच मी इथे अडकली ना.
अगं इथल्या इथं धुवायचं पाणी, इथल्या इथं जाऊ द्यायचं, कसं कळत नाही? येड्यावानीच माय कुठलं बी काम करायचं. आता सहज येत आमच्या दारामध्ये निघून जात या, मग तेवढं येऊन झाडून घ्यायचं.
हो ग माय घेतात.
होता का नाही ग बाजूला त्या पाईपानेच आता झुडपीन बघा, व डोकं खाऊ नका आता जास्त.
लय बोलू नका, जा तिकडे,
हा जा तिकडे बघा काय तुमच्या घरी काम धंदा असला तो डोक्याला ताण करू नका.
जा तिकडे.
अहो ह्यांना काम नाही, त्या घरात उकांडा झालाय, नुसतं नाचत पळतात मेकअप करून.
तूच पडतीस बाई, पळतीस.
वरतीच नाही पळते.
आम्ही पळतो तू आमच्या घरातलं काम येऊन तुम्ही करता.
एक टप भरला.
अगं तुझ्या दारला किती दिवस झाले आले का कधी? आणि मला म्हणजे पडतीस.
बया बया बया.
बाई, आपली दादाला किती येतेस का तू?
जानू मावशी मला पती द्या, जानू मावशी मला साखर द्या,
गेलंय आज पाणी तिथलं
माय स्वप्न बघत आहो
जानू मावशी
झाडीताव त्यांना
का काय वा?
मला भात द्या.
आताच म्हणलं.
अगं बघा बघा, त्या मावशीच्या दारामध्ये पाणी गेलंय तरी त्या काय बोलणं गेलं तर बघा त्याला किती कळते आणि तुम्हाला. अगं जरा नीट राहावं, त्या बोलल्या नाही तर आज काय नाही तर रोज असं करताल मग ते ना कवर सहन करून घ्यायचं.
ती म्हणलं तर ओय, ती म्हणलं तर जाऊ दे, होतच असतं या पाणी फास्ट असतं या.
इथल्या इथं पाणी सारावं.
तरी बघा ते काहीतरी बोललं का तुम्हाला?
म्हणून तुम्ही भांडणं लावतात का?
त्या बोलल्या नाहीत, पण तुम्ही सगळंच बोलून निघायला की मग सासा सुना
तुमच्यावर जास्त ती मावशी चांगली आहे का?
निघाला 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 तोंडामधून शब्द, तोंडात मुख धरलेलं होतं का ते आता बाहेर निघाल, तोंडात मुख धरलेलं.
भांड्या चमकीताव, तोंड चमकीताव की आम्ही काळे जरी असलाव तरी तुमच्या वनी पांढऱ्या शिपट होताव गलोगली हिंडताव.
आता तास तर झाला, आता त्याचं बोलणं ऐकून घेतलंय.
आम्ही भांडे घराला तरी लावून घर चमकिताव.
घर चमकत आहे का चांदी म्हणून चम चम चम.
मायो
मामी किलोचा पावडर लावित तर नाचच पळतात आणि घरात उकांडा आहे.
उगा मगापासून आलाव की त्या दोघीवर उगा तुम्ही फायरिंगच चालू केली या.
हा बघा की
काय आमचं घर बघ कसं सोन्यावानी चम.
बघितलं बघितलं दारातनच कळतंय घर तुमचं कसं असेल मधून ती. बघा जा,
जा.
बाई बाई, आ, तुमच्याला माझं वाढून घे ना.
एखादी गली राहिली असती तर या हिंडून.
घराची कळा अंगण
हा इकडे माझ
नग.
सांगत आहे त्याच्या अंगण कसलं हाय ती, ती घर कसलं असेल मध्ये.
अव आता जर मी गेले तर माझं घर, मी घरापाशी पाव जरी टाकला तर घर असं सोन्यावानी होत.
मायू बरोबर आहे.
हा, घराची जादूच तशी केली मी.
हो केली असन काय मग.
बरं झालं ग.
सरपंच झाले होते का तेव्हा तसा पाऊल टाकला की घर सोन्यावानी व्हायला पाहिजे.
हो कळलं मला तुमच्या वागणूक अवतारावरच.
बस माय खाली जरा.
आणि मी घरामध्ये पाऊल टाकला की मिक्स केलेले होते लगेच.
बसा बसा, प्या पाणी उठ.
लोकांचं ऐक.
नाद करा या जानू मावशीचा कुठं.
होता का नाही बाजूला आता रगीतच गुंडाळून असतील बघा तुम्हाला. एक तर माणूस तर धुण्याला बोलून गेला, टुम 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 किरकिर किरकिर कवर झाला ऐकून गेला यांचा माणूस.
काळ्या तोंडाचे.